इथे आम्ही ना नुसतेच बसमध्ये चढलो आणि मी येऊन बसली आणि विहाला सगळे पाठचे सगळे लोक ना ग्रीट करण्यात बिझी होते. विहा पण सगळ्यांना हाय करण्यात बिझी होती आणि ते नवीन तिला फ्रेंड मिळाली ध्याना, तर ती ध्यानासोबत खेळण्यात बिझी झाली. नंतर आम्ही बसमध्ये चढलो आणि आम्हाला स्नॅक दिला खायला आणि त्याच्यानंतर हे सगळ्यांनी ना गाण्याच्या भेंड्या बोलायला चालू केल्या आणि सगळे ना गाणं बोलण्यात एवढे दंगून गेले होते ना. हॅलो नमस्कार, मी सायली. आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आम्ही आलो आहेत मॉन्टेरिया रिसॉर्टला आज पिकनिकसाठी. आहोंची ऑफिसची पिकनिक आहे आज, तर त्यासाठी आम्ही आलो आहे सगळे मॉन्टेरिया रिसॉर्टला. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात मॉन्टेरिया रिसॉर्टचा, तर चला बघ. हे ना मॉन्टेरिया रिसॉर्टचे बँड आहेत ब्रेकफास्ट आणि सगळ्यासाठी, तर ते हे सगळे घालतायत. विया ते घाल, विया ते बघ, ते बघ, ते घाल, ते घाल, ते बघ, ते घाल ना. हे बघ काकी मला घालते, हे बघ मी घालते, मी मी मोंटेरियामध्ये आम्ही आलो ना तर आम्हाला मुलींना आणि मुलांना दोघांना वेगळे रूम दिलेत. तर हा एक मुलींचा मुलींसाठी दिलेला रूम आहे. खूप छान आहे, खूप मेंटेन केलं त्या लोकांनी, बघू शकता. तर नॉर्मल एक टेबल दिलाय, मिरर आणि बेड एक आहे आणि हे वॉशरूम आहे. तर वॉशरूम पण बऱ्यापैकी मोठं दिलं आहे या लोकांनी, सो that सगळे चेंज करतील. हे असं आहे, छान आहेत रूमचं क्वालिटी खूप चांगली आहे. हळू
सायली, काय करते तू?
वियाकडे लक्ष ठेवते आणि मला आवडतं खेळ आहे हा, पाळण्यावर बसणं. कधी कधी आपण पण लहान होणं इम्पॉर्टंट आहे ना, है ना विया? मग मला ढकल, अरे तू पडशील, <laughs> तू पडशील ना, अरे तू पडशील. तिला इथे ना खूप साऱ्या ॲडव्हेंचरस गोष्टी आहेत, वॉटर पार्क आहेत, पण आमच्या पोरीला आवडतं असं घसरगुंडी खेळायला आम्हाला खूप आवडते. आणि ती कधीपासून ह्याच्यामध्येच आहे, ती पाण्यात जाऊन आली पण ती तिला पाण्यात जायचं नाहीये, तिला याच्यातच खेळायचंय. सी ती वर खाली वर खाली तिचा कंटिन्यू चालू आहे.
मुलांचे फेवरेट खेळ असतात ना, ते खूप मॅटर करतात. विहाला हे खूप आवडते घसरगुंडीत खेळायला. इंडोर गेम्स आहेत मॉन्टेरिया रिसॉर्टमध्ये. तुम्ही कधी विहासोबत थोडं खेळून मज्जा करून आम्ही गेलो ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीला. काही जणांनी केल्या नाहीत ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी. मला पण खूप भीती वाटत होती करायला. मी ह्याच्या आधी गेले होती तेव्हा केली होती ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी. यावेळेस ना चेंजेस केले त्या लोकांनी, तर मला थोडी भीती वाटत होती आणि ना मी करायला घाबरली होती. पण बोललं नाही, काय पण असू दे, करायचं आहे मला हे, काय किती पण भीती वाटू दे पण करणार मी हे. आणि घाबरत घाबरत का होईना मी केलं हे. आणि केलं म्हणजे पूर्ण वरपर्यंत जाऊन मी खाली आली. मध मिडल एक रो आहे ना, तिथे खूप डेंजरस वाटत होतं. तिथे मला वाटत होतं की नाही आता मला खाली उतरवा प्लीज, पण नाही. माझा पाठचा जो मुलगा होता ना, तो मला खूप मोटिवेट करत होता पुढे जाण्यासाठी. आणि मी मस्त केलं ते कंप्लीट, घाबरत घाबरत का होईना, पण नंतर मग कंप्लीट केल्यावर जाम प्राऊड वाटतं की हां आपण हे केलं. तर तुम्ही जाल ना जेव्हा पण इथे, तर ही ॲक्टिव्हिटी नक्की करा. इथे ना मी व्हॉइस ओव्हर करते because बॅकग्राऊंडला खूप जास्त नॉईस येत होता. आणि ते जेवणामध्ये आम्हाला होतं पनीर, then chicken आणि एक करी, गुलाबजाम. गुलाबजाम विहाने संपवले होते ऑलमोस्ट. आणि रोटी होती, रोटी जरा कडक होती आणि सलाड पण होतं. विहाला मी रोटी चारत होती, पण विहा रोटी जरा कडक असल्यामुळे कमी कमी खात होती. हे दोन जणं होते ना छोटे छोटे, हे रोटीसोबत मॅनेज करत होते कसं बसं. नंतर थोडासा राईस घेऊन मी तिला राईस चारला, डाल राईस पण होता. आत्ताच आमचं जेवण झालं आहे आणि अजून आम्ही ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी करून झाल्यात आणि आता आम्ही करणार आहोत वॉटर पार्कला जाणार आहोत. विहा खेळून खेळून खूप दमली. हे बघा, बघू शकता तुम्ही, तिचा अवतार, ती सगळीकडे लोळली, लिटरली सगळीकडे लोळून लोळून खेळली आहे. आता तिला आम्ही घेऊन जाणार आहोत वॉटर पार्कला. बघू तिथे काय करते ती. गेल्या वेळेस जेव्हा तिला वॉटर पार्कला नेलं होतं त्यावेळेस ती छान खेळत होती वॉटर पार्कमध्ये पाण्यामध्ये जाऊन. पण यावेळेस थोडं नेलं होतं पाण्याजवळ तर ती नाही करत होती पाण्यात जायला. आता बघू ती काय करते पाण्यात जायला. सो इथे भरपूर गोष्टी आहेत, चांगल्या आहेत. जेवण पण खूप चांगलं होतं आणि जेवणामध्ये व्हरायटीज पण अवेलेबल आहेत खूप जास्त. जर कोणा इथे येणार असेल तर प्लेस चांगला आहे, ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी आहेत, स्विमिंग आहे, वॉटर पार्क आहे, चांगलं तुम्ही म्हणजे एन्जॉय करू शकता इथे येऊन. मी जेव्हा इथे आली होती ना मॉन्टेरिया रिसॉर्टला दोन हजार सोळाला कदाचित, माझ्या ऑफिसच्या पिकनिकसाठी आली होती, तेव्हा आहे ना हा वाला मिनी वॉटर पार्क सेक्शन आहे ना त्यांचा नव्हता इथे, आणि तो आत्ता कदाचित त्यांनी चालू केला आहे. तर मी तुम्हाला दाखवते इथे कसा आहे तो. एंट्रन्सला एक आहे छोटासा, तिथे एक छोटा वॉटर पार्क आहे आणि म्हणजे मिनी स्विमिंग पूल टाईप आहे आणि एक रेन डान्स आहे फक्त. आणि इथे छान स्लाइड्स वगैरे केल्यात त्या लोकांनी, तुम्ही बघता बघा कसं आहे ते. इथे ना विहा आणि विहाचे पप्पा पाण्यामध्ये खेळत होते. विहा फुल धमाल चाललेली विहाची आणि विहाला बघायची रिस्पॉन्सिबिलिटी पप्पांकडे होती. आता वाजलेले आहेत पावणे चार आणि विहा पाण्यात खेळून खूप दमली आहे. आत्ताच तिला अंघोळ घातली मी आणि फ्रेश करून दुसरे कपडे घालून मांडीवर घेतले. तिला झोप येते आता. तुला झोप येते विहा? झोपणार तू आता? झोपणार तू? कॅमेऱ्याला कधीच रिॲक्शन देत नाही ती. लहान होती ना तेव्हा खूप छान, तिला फक्त बोला ना विहा स्माईल कर, तर विहा खूप छान स्माईल करायची. पण आता ना ती जरा कॅमेरा कॉन्शियस झाले, कॅमेरा दिसला की ती एक्सप्रेशन्स देत नाही काही. विहा तू झोपते? झोपते तू? कशी झोपते विहा? <laughs> कशी झोपते? कशी झोपते? झोपून दाखव, झोपून दाखव. अशी झोपते. Very good Viha. आणि विहा ए बी सी डी कशी बोलते?
A B C D E F G H I J K L M N O
L तिला एवढी झोप आली, ती ए बी सी डी बोलत बोलत झोपते. तर let's see, ती आता काय झोपणार, आता ती लगेच झोपणार, थोडा वेळ झोपेल ती आणि मग तोपर्यंत जायचा टाईम होईल आमचा आणि आम्ही निघू मग. या आहेत नीता मॅम, आहे आहेत अश्विनी मॅम. कसा वाटला आजचा एक्सपिरियन्स इकडे?
खूप छान होता, मजा केली भरपूर, खूप डान्स केला.
अश्विनी मॅम, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स ओव्हरऑल खूपच मस्त होता. ॲडव्हेंचर गेम्स एकदम युनिक आहेत आणि अ, खरोखर थ्रिल आहे तिथे सगळं ॲडव्हेंचर गेम करायला. त्याच्यानंतर वॉटर राईड्स आणि स्विमिंग पूल, रेन डान्स सगळं अफलातून आहे. फक्त रूम्स खूप खालीवर आहेत, म्हणजे अ, आपण ओलं झाल्यावर अ, जड होऊन जायला आणि यायला परत खूप त्रास होतो. तर अ, ते रूम्स जरा जवळ हव्या होत्या, बस एवढंच.
अदरवाईज आम्ही एक्सपिरियन्स चांगला होता आणि आम्ही इथेच वाइंड अप करून आता निघतोय सगळेजण. आत्ताच आलो आम्ही पिकनिकवरून परत आणि खूप दमलो आहे आम्ही, तर त्याच्यामुळे आता फक्त दाल राईस बनवणार आहोत, खाणार आहोत आणि झोपणार आहोत. विहा पण खूप दमली, तिचं पण आता फक्त तिला तिची पॅन्ट आणि टी शर्ट हवं आहे, तिला ते चेंज केलं की ती जेवेल आणि झोपून जाईल ती पण. तर आत्तासाठी मी इथेच थांबते, इथेच तुमचा निरोप घेते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूयात. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you for watching our channel.